मानवाच्या आयुष्यामध्ये विसाव्याच्या क्षणांना अत्यंत महत्त्व आहे. विसावा घेणे म्हणजे वेळ वाया घालवणे नाही. वेळ वाया घालवणे ही वेगळी प्रक्रिया आहे आणि विसावा घेणे, विश्रांती घेणे हा भाग जो आहे हा वेगळा आहे. ना नातवंडांच्या सोबत खेळणे, नातवंडांच्या सोबत वेळ घालवणे, नातवंडांची सेवा करणे, त्यांच्याशी बोबडे बोलणे, बोबडे ऐकणे हा विसाव्याचा भाग आहे. असे अनेक विसाव्याचे क्षण आपल्या आयुष्यामध्ये येत असतात. आपल्याला ते कळतही नाही आणि त्यांची किंमतही कळत नाही. आपण बारकाईने ह्या गोष्टींकडे लक्ष ठेवलं पाहिजे, कारण मेंदूला विसाव्याची गरज असते असं विज्ञान सांगतं आणि विसावा घेण्यानं मेंदू परत ताजा तरतरीत होतो हे लक्षात ठेवूया आपण.